येता तू दाखविशी आपली खेळी. अरे अफाटाच्या मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. अरे लयभारी या बचावपट्टू सुंदर पकड राहते आणि मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव, मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव. या साऱ्यांना चुकवशील तर चांगल्या प्रकारे आहे वाव. अरे चतुर येथे सावध होतो तोच इथे रंगला, चतुर येथे सावध होतो तोच इथे रंगला. हे जीवन म्हणजे कबड्डी राजा, जो थांबला तो मात्र संपला, जो थांबला तो मात्र संपला. या कबड्डीच्या खेळामध्ये मित्रांनो तुम्हाला थांबायचं नाहीये, तुम्हाला चालत राहायचं आहे, चालत राहायचं आहे, चालत राहायचं आहे. चालायचं कुठपर्यंत? जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला चालत राहायचं आहे. यावेळेस रिक्त माघारी परततो हनुमान उंडरगाव संघाचा चढाई बहादर, त्याला प्रत्युत्तर दाखल यावेळेस नीरज मिसाळ, ज्या खेळाडूने कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलं, रायगड जिल्ह्याचे जर्सी क्रमांक पाच कर्णधार ठरला होता रायगड जिल्हा किशोरगड, असा एक जबरदस्त खेळाडू. षडपत्र बांधा आहे थर्ड रेडसाठी, यावेळेस बघूया, परंतु रोखलं गेलं. सुंदर and hats off performance by team Jai Hanuman Undargaon. यावेळेस सुंदर खेळ या ठिकाणी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतं. तर अडचणी येतील, अडचणी येतात, निर्धार मनाचा पक्का हवा. अडचणी येतील, अडचणी येतात, निग्रह मनाचा पक्का हवा. अहो पारख्या झाल्या वाटा जरी विश्वास मात्र स्वप्नांवरती सक्का हवा, विश्वास मात्र स्वप्नांवरती सक्का हवा. यावेळेस स्वप्नांवरती विश्वास सक्का ठेवावा लागेल. जर तुम्हाला या सामन्यामध्ये विजयश्री खेचून आणायची असेल तर जय बजरंग गडबल या संघाला खऱ्या अर्थाने स्वप्नांवरती विश्वास पक्का ठेवावा लागेल. गडबल देखील या विभागामध्ये एक चातुर्य आणि चाणाक्ष नीतीने परिपूर्ण काम करणाऱ्या खेळाडूंचा संघ आहे. एक लाजवाब परफॉर्मन्स त्या देखील संघाच्या माध्यमातून आपण प्रथम फेरीमध्ये पाहिला. खऱ्या अर्थाने बलाढ्य अशा चला मैदान क्रमांक तीन वर देखील आपल्याला एक जबरदस्त लढत पाहायला मिळते, ती म्हणजे अर्थातच शिरगाव मुरुड विरुद्ध वाघेश्वर रोड. दोन्ही मातब्बर संघ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच त्या ठिकाणी आपल्या मैदान क्रमांक तीन वरती खेळताना पाहायला मिळेल धीरज फेरवले. खऱ्या अर्थाने या रोहा तालुक्याचं भूषण म्हणून ज्या खेळाडूला जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक जबरदस्त खेळाडू आपल्या त्या ठिकाणी रोहा तालुक्यामधून पाहायला मिळतोय, जी दोन हजार सोळा सतरा साली मुंबईची संपूर्ण मुंबईची जी लीग झाली होती त्या संपूर्ण मुंबईमधील खेळाडूंमध्ये खऱ्या अर्थाने आपल्या रोहा तालुक्याचा एक लाजवाब खेळाडू धीरज शरीवले या खेळाडूला त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब देऊन गौरव करण्यात आलं होतं. आणि त्याच लीग नंतर मात्र धीरजला जबरदस्त मार लागला आणि मात्र धीरज काही काळ मैदानाच्या बाहेर होता. त्यानंतर धीरजनी जो काही कमबॅक आता यावर्षी केलाय तो मात्र खरंच मित्रांनो वाखाणण्याजोगा आहे. खरं तर धीरजसाठी मला इतकंच म्हणायचं वाटतंय की दम नसता अंगात तर केव्हाच दमलो असतो, की दम नसता अंगात तर केव्हाच दमलो असतो. माझ्या संपणाने जर कोणाचं चांगलं होणार असतं तर स्वतःहून संपलो असतो. अहो जर रक्त गरम नसतं तर घाबरून थांबलो असतो, आणि जर स्वप्न लहान असती तर निवांत झोपलो असतो, आणि जर स्वप्न लहान असती तर निवांत झोपलो असतो. अशा आपल्या रोहा तालुक्याच्या सुपुत्रासाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात. आदरणीय मोरेश्वरजी उमले कबड्डी खेळाडू आणि रायगड पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारे आदरणीय मोरेश्वरजी उमले मॅन फ्रॉम तळाघर आपल्याला विनंती करतो, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. आदरणीय मोरेश्वर उमले मॅन फ्रॉम तळाघर. खऱ्या अर्थाने तळाघर रसिक वर्गाला विनंती करतो मित्रांनो, आपण दोन मैदानांच्या मध्यभागी कृपया थांबू नका. आयोजकांच्या माध्यमातून अत्यंत सुंदर आणि देखणं नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाला आपण गालबोट कुठेतरी लावण्याचा प्रयत्न करताय. आपल्याला विनंती असेल कृपया रसिक वर्ग आपण दोन मैदानांच्या मध्यभागी कृपया थांबू नका. आदरणीय मोरेश्वरजी उमले सदरक्षणाय खनिग्रहाय महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारे मोरेश्वरजी उमले आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस रोहामध्ये एकावन्न हजार रुपयाची भव्य कबड्डी स्पर्धा होती, त्या कबड्डी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने मोरेश्वर उमले यांचा नवतरुण तळाघर हा संघ एक नंबरचा मानकरी ठरला होता. हनुमान पूजन रायगडा मनाचं पूजन रायगडा. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आणि त्या स्वराज्याची दुसरी राजधानी अर्थातच केले रायगड. त्या रायगडाच्या मातीमध्ये आणि रायगडच्या कुशीमध्ये खऱ्या अर्थाने धावीर महाराजांच्या कृपाआशीर्वादाने पावन झालेल्या या रोहा नगरीतील कोकबन गावामध्ये आज मात्र खऱ्या अर्थाने आगरी नटी सेवा मंडळ यांच्या वतीने आगरी चषक दोन हजार चोवीसचा भव्य दिव्य आयोजन केलं गेलेलं आहे. त्या आयोजनामध्ये जर छत्रपती शिवरायांचं वारंवार या ठिकाणी नामघोष झाला नाही तर खऱ्या अर्थाने संपूर्ण स्पर्धा ही व्यर्थ ठरेल. तर चारही गल्ल्यांमधून एकदा जोरदार आवाज झाला पाहिजे.
मित्रांनो, चारही गॅलरीमधून एकदा जोरदार आवाज यायला हवा. छत्रपतींचा नामघोष आपण वारंवार या मैदानामध्ये करणार आहोत. तर गगनभेदी नजर ज्याची पहाडा सम विशाल काया, अहो गगनभेदी नजर ज्याची पहाडा सम विशाल काया, आणि धगधगता सूर्य सुटतो प्रथम पूजतो प्रभू शिवराया, प्रथम पूजतो प्रभू शिवराया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज. जातं की बारा बारा पर्यंत जी रसिकांची असते ना ती गर्दी असते, आणि बारा नंतरचा थांबतो ना तोच खरा दर्दी रसिक वर्ग असतो. बघा बारा वाजून गेलेले आहेत तरी देखील या रोहा तालुक्यातील तमाम रसिक वर्ग या ठिकाणी हलायला तयार नाही आहे. ही कबड्डीची ओढ म्हणतात, ही कबड्डीची एक आवड म्हणतात आणि कबड्डीची खऱ्या अर्थाने नितांत ओढ म्हणतात. तर या रोहा तालुक्याने देखील अनेक मातब्बर खेळाडू या रायतीन आपल्याला पाहायला मिळतो उर्दू संघाच्या प्रांगणामध्ये. बघूया कितपत गुणांची लयलूट केली जाते, परंतु यावेळेस रोखलं गेलंय. तर उंडरगाव संघाचा चढाई पाहतो वेशवी संघाच्या प्रांगणामध्ये असेल सहा विरुद्ध एक बोनस गुण होऊन असेल, परंतु प्रयत्न तितका मोठा करावा लागेल. जर मोठा प्रयत्न झाला तर मात्र नक्कीच यशस्वी होऊ शकतो, परंतु नाही याबाबत निसटतोय आणि एक गुणाची कमाई नक्की जय हनुमान उंडरगाव संघ करतोय. प्रत्युत्तरादाखल अर्थात नीरज मिसाळ पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. नुसतं नाव मिसाल आहे परंतु मिसाईल प्रमाणे या ठिकाणी प्रतिस्पर्धेवर आक्रमण करत असतो हा खेळाडू. सडपातळ शरीरशी परंतु अगदी दहा तीन बळ असा नीरज मिसाळ आपल्याला पाहायला मिळतो. जबरदस्त चढाईवीर, एक नवोदित खेळाडू आहे, परंतु अंगामध्ये दहा तीन बळ आहे. नक्कीच महिला भगिनींची देखील चांगल्या प्रकारे हजेरी या कबड्डी स्पर्धेसाठी लाभलेली आहे. आपल्यासाठी इतकंच सांगेल की तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महिला वर्गाचं लक्ष असू द्या. आपल्यासाठी इतकं सांगेल की तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. अगं महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. की तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, या महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अगं भगव्याची रक्षणी तू या महाराष्ट्राची लेक आहे, आणि दुबळी समजू नकोस कधी स्वतःला, कारण तू राजमाता जिजाऊंची लेक आहे, राष्ट्रमाता जिजाऊंची लेक आहे. अशा तमाम राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचं ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आलेल्या तमाम राहा. तीनही मैदानातील संघांना विनंती असेल, आपण सामना संपल्यानंतर आपल्याला लगेच ताबा घ्यायचा आहे.